नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सातारा जिल्ह्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहणाऱ्या महिला डॉक्टरने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सातारा जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या महिला डॉक्टरने हातावर सुसाईड नोट लिहित दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर मानसिक व शारीरिक छळाचे आरोप केले आहेत. सध्या या महिला डॉक्टरचा मृतदेह सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. मात्र जोपर्यंत आमच्या बहिणीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा या महिला डॉक्टरच्या नातेवाईकांनी घेतला आहे.
आम्ही रात्री तीन वाजता आलेलो आहोत फलटण इथे, जिथे जिथे तिने सुसाईड केलं तिथं आलतो. पण अगोदर आम्ही याच्या अगोदर पोलिसांनी तिला जिथे सुसाईड केलं त्या हॉटेलला केलं होतं, तिथून ते उचलून पण नेलं त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला टाकलं. तिथे गेल्यानंतर आम्हाला फक्त चेहरा दाखवला, बाकीचं काही तिला दाखवलं नाही, कुठं खून आहेत, कुणावर काय आहेत काय आहेत आम्हाला काहीच कळून दिलं नाही त्यांनी. पण नंतर आम्हाला सात वाजेपर्यंत त्यांनी तिथंच बसवलं फलटणच्या आरोग्यसेवेत क केंद्रात. आणि आम्ही तिथून पुन्हा त्याला आम्हाला म्हणले की पी एम करायला तुम्हाला सातारला जावं लागेल, सातारला घेऊन जा. ठीक आहे म्हणलं. मग आम्ही तिथून आता आठ वाजता सातारा पोलीस स्टेशनवरून पे बॉडी घेऊन साताराकडे आलो. साताऱ्याला आल्याच्यानंतर तिथं बी आम्हाला प फलटणमध्ये बी पोलिसांनी थोडे उडवडीचे उत्तरं दिले. पी एम हे एफ आर कॉपी आम्ही मागितले त्यांना, तर आम्हाला म्हणले सकाळी तुम्ही इथून निघता वेळेस तुम्हाला एफ आर कॉपी देतो. तर आमच्या अजून बी तिथं माणसं भेटलेत, बारा एक वाजेपर्यंत आम्हाला तिथे एफ आर कॉपी दिली नाही. आम्ही इथं आठ वाजता फलटणला ह्या सातारला आलो ते बॉडी घेऊन, तरीही त्या बॉडीला अजून फक्त मध्ये ठेवायला कुलूप हे लावलं, बॉडी आतमध्ये आहे. तिथं नुसतं येऊन त्यांनी बॉडी आतमध्ये ठेवापुरता एक कर्मचारी आला आहे त्याला सातारचा क जिल्हा रुग्णालयाचा, अजून ब कुठला कर्मचारी आला नाही. बॉडी आत कुलूप लावून ठेवली आणि कुठलाच कर्मचारी आला नाही, कुठलाच रिस्पॉन्स भेटलेला नाही आम्हाला. आणि आणि पहिला बी जिवंत असताना इतका चिखल उडवला तिच्या चारित्र्यावर, भयानक उडवला. आणि आता प्रेत असतानाही बॉडी पी एम करण्यासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून आता दोन ते तीन वाजत आले, तरीही ती बॉडीला कुणी बघायला आलेलं नाही. जोपर्यंत माझ्या बहिणीला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी बॉडी ताब्यात ताब्यात घेणार नाही अजिबात.
बॉडी पी एमला न घेण्यामागचं कारण काय तुम्हाला सांगितलं?
राजकीय दबाव असल्याशिवाय काहीच सांगितलेलं नाही, पण राजकीय दबाव असल्याशिवाय पी एम कमवून घेण्या गेले, ते काय करण्या गेले, कुठेतरी कोणातरी दबाव आहे त्यांच्या मागं, त्याच्यामुळे ते पी एम करण्या गेले. इतका वेळ असतो का बरं? काल दुपारी सुसाईड झाले, आजपर्यंत पी एम नाही, काहीच नाही. आम्ही रात्री तीन वाजता आलेलो, पहाटे तीन वाजल्यापासून पी एमची प्रक्रिया चालूच आहे. पी एम करू करूत करूत अजून काहीच नाही, पी एम नाही, काय नाही, काय नाही. कोणाचा तरी दबाव असल्याशिवाय आम्हाला काय माहीत नाही कोणाचा आहे, पण कोणाचा तरी दबाव असल्याशिवाय ती पी एम करीना गेले कोणीच.
आत्महत्येपूर्वी त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला होता किंवा असं काय सांगितलं होतं कोणाचा दबाव वगैरे आहे असं काय बोलणं त्यांनी?
नाही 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 दबाव नाही. तिने दोन महिन्यापूर्वी एक नोट लिहून ठेवलेली होती, कारण तिने तिला दबाव त्रास आहे ह्या ह्या कर्मचाऱ्याकडून, पोलीस कर्मचाऱ्याकडून, डॉक्टरांकडून, कोणाकडून, राजकीय पुढाऱ्याकडून दबाव आहे.
पण त्याच्यामध्ये फक्त ते प-, क-, कर्मचारी काहीतरी नाव आहेत कोणाची चार पाच जणाची, ते त्या त्यांच्याकडून दबाव आहे म्हणून मला त्रास आहे म्हणून त्याचं लिहून ठेवून ती फिर्याद द्यायला गेली ती, पण ती फिर्याद पोलीस प्रशासनाने घेतली नाही. तिला त्या टायमाला न्याय दिला, ते कुणीच दखल तिच्यावर दिली नाही आणि तिने आम्हाला काही कळून दिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काही त्याचं लक्ष दिलेलं नाही. आकर्षीवर तिनं ते जीवन संपवलं, पण आम्हाला कोणाला काय माहीत होऊन दिलं नाही. आज ते बी आम्ही डेड बॉडी सातारा जिल्हा रुग्णालयात घेऊन आलो. त्या टायमाला पत्रकार बंधूंनी तिच्या हातावर जे लिहिलेलं आहे ते आम्हाला काय अगोदरचं बारा वाजता हे नऊ वाजता आम्ही इथं पोहोचलो, तोपर्यंत चार पाच सहा तास लोटले, पण आम्हाला त्यांनी बॉडी उघडून दिली नाही, काहीच करून दाखवून दिले नाही. फक्त चेहरा दाखवला आम्हाला, त्याच्याबद्दल काय कुठलंच तिला आम्हाला बघून दिलं नाही. पण आम्हाला इथं आल्यानंतर पत्रकार बंधूला कसं माहीत झालं हे आम्हाला माहीत नाही. त्यांनी हात उघडून हात गाडी उभा करून ॲम्ब्युलन्स गाडी ही उभा करून ही गाडी उभा इथं आहे, तिला उभा करून घरावर उघडून हात डायरेक्ट डायरेक्ट पोलीस प्रशासन एक मॅडम होती, ती म्हणजे तुम्ही बॉडीला हात लावायचं नाही, उघडायचं नाही, काय करायचं नाही, काय नाही काय नाही, दबाव टाकत होती. पण त्या पत्रकार बंधूंनी ते हात वर घेऊन फोटो काढून दाखवलं होतं. आम्ही ते वाचलं तर इतकं चारित्र्य होते, आज सांगासारखं नाही असं लिहून हे केलं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या बहिणीला न्याय भेटल्याशिवाय बॉडी ताब्यात घेणार नाही. आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा झाल्याशिवाय मी बॉडी ताब्यात घेणार नाही. आता आम्हाला कळतं की मुख्यमंत्री सांगितले कठोर कारवाई केलेली आहे, ते सस्पेंड केले, सस्पेंड करून का माझी बहीण जिवंत भेटणार आहे का मला? आता मला आरोपी तिची जी अवस्था आहे त्याच अवस्थेत मला आरोपी पाहिजेत, त्याशी मी बॉडी ताब्यात घेणार नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.